नमस्कार. भावशेखर, आपल्या आजच्या चर्चेचा विषय टर्न अराउंड. टर्न अराउंड म्हणायचं कारण इतकंच की काल 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपण भावशेखरमध्ये अमृतकाल या विषयाची चर्चा केली आणि तेव्हापासून काही मुद्दे डोक्यामध्ये आहेत, पण एखादा व्हिडिओ किती काळ चालवावा, किती मिनिटं चालवावा याला एक काहीतरी अंगभूत मर्यादा असावी म्हणूनही, आणि एकंदरीतच भावशेखर असू दे किंवा शेखर 64 असू दे किंवा माझं बाजार गप्पा असू दे, माझ्या Chandrashekhar Tilak या युट्यूब चॅनलवरती विचार करत असताना, एखादा व्हिडिओ करत असताना जास्तीत जास्त तो 20-25 मिनिटाचा असावा. अगदीच एखाद्या माझ्या जाहीर भाषणाचं, व्याख्यानाचं रेकॉर्डिंग आपण इथे लोड केलं तर तो अपवाद. असं कुठेतरी बंधन मी माझ्यावरती स्वतःवरती स्वतःच घालून घेतलेलं असल्यामुळे काल काही मुद्द्यांचा विचार केला नाही. पण मला सहज असं वाटलं की गेल्या 75-77 वर्षाचा आपल्या देशाचा इतिहास पाहिला, मग तो आर्थिक बाजूनी असेल, राजकीय बाजूनी असेल, सामाजिक बाजूनी असेल, वैयक्तिक बाजूनी असेल, कौटुंबिक बाजूनी असेल, किती वेगवेगळ्या पद्धतीने, किती वेगवेगळ्या तऱ्हेनी बदलत गेला. त्याच्यात सकारात्मक गोष्टी आहेत आणि त्याच्यात नकारात्मक गोष्टीही आहेत. अगदी क्रीडा क्षेत्रापासून अवकाश तंत्रज्ञानापर्यंत आणि संरक्षणापासून कृषी उद्योगापर्यंत प्रत्येकच गोष्टीचं गणित हे बदलत गेलं, ही गोष्ट नक्की. काही काही गोष्टी तशाच राहिल्या, ही गोष्ट खरी. त्यामुळे नेमकं नियमाला अपवाद कुठचा आणि अपवादाचा नियम कुठचा असा प्रश्न पडावा अशी ही परिस्थिती आहे. पण तरी सुद्धा दिसायला जरी year on year, end on end अशी परिस्थिती सारखी वाटली किंवा वेगळी वाटली तरी त्यातल्या प्रत्येक घटकाचा अगदी ECG प्रमाणे फरक पडला नाही तरी थोडाफार तरी फरक पडला. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय टर्न अराउंड. अगदी साधी गोष्ट पहा ना, की सध्या आपल्या देशामध्ये हिंडनबर्गची चर्चा चालू आहे. त्याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ आपण भावशेखरमध्ये अगदीच 2-3 दिवसापूर्वी केलाय. पूर्वीही आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दल अशी मतं दिली जायची, बहुतांश वेळेला ती टीकात्मकच असायची. एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्था ही किती डेंजरस आहे, किती घाणेरडी आहे, किती खालच्या पातळीची आहे असाच त्याच्यामध्ये स्वर असायचा. बर, सांगणारा काही फार मोठा विद्वान होता किंवा प्रूव्हन सक्सेसचा माणूस होता अशातला भाग नाही, पण तो भारताबाहेरचा होता, बहुतांश वेळेला पाश्चिमात्य होता. आणि या पाश्चिमात्यांचा समज ठाम असा होता की आपला देश म्हणजे अजूनही तो सफेरांचा देश आहे, की पुंगी वाजवताय ना नाग डोलतोय. खरं म्हणजे अशी परिस्थिती केव्हाच उलटून गेली आहे. आणि म्हणून आजचा विषय टर्न अराउंड. आणि हे लक्षात यायचं पटकन कारण असं की त्या हिंडेनबर्गनं अदानीवरती काही हल्ला केला, तो योग्य अयोग्य, चूक बरोबर, मग तो अदानी हा वैयक्तिक आहे, अदानी हा व्यावसायिक आहे का तो भारतीय अर्थव्यवस्थेवरचा, समाज व्यवस्थेवरचा, राज्य व्यवस्थेवरचा हल्ला आहे वगैरे गदारोळात जरी गेलं नाही तरी हिंडेनबर्ग सारख्या संस्थेला भारतीय कंपन्यांची आणि तीही सातत्यानं नोंद घ्यायला लागावी, हाच मुळात टर्न अराउंड आहे की नाही? कारण आत्ताच्या आत्ता हिंडेनबर्गनं अदानीच्या विरुद्ध लिहिलेला हा दुसरा रिपोर्ट आहे. म्हणजे बाकी काही नाही, तो योग्य अयोग्य ही चर्चा नंतर करू, तो चूक बरोबर ही चर्चा नंतर करू, परंतु एक भारतीय समूह इतरांच्या नजरेत यावा, अगदी खुपावा या वेगानं वाढतो आणि तोही पहिल्या जनरेशनचा उद्योग समूह असतो. हाही एक भारतीय अर्थव्यवस्था म्हणून टर्न अराउंडचा पॉइंट आहे की नाही? आणि मग अलीकडच्या समाज माध्यमांच्या, सोशल मीडियमच्या मिमेच्या काळामध्ये मग त्याचं फार चांगलं शब्दांकन, चित्रांकन, वार्तांकन केलं जातं. तुमच्या अनेकांनी तो व्हॉट्सअपवरती फिरत असलेला मेसेज फिरतो बघितला असाल. तो सरळ सरळ गमतीचा आहे ही गोष्ट खरी, त्याच्यामध्ये व्यावहारिक दृष्ट्या कायद्याच्या दृष्टीनं काहीही तथ्य नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण मुळात असा मेमे तयार व्हावा, तो फिरावा, हाही टर्न अराउंड आहे की नाही? काय म्हणतो तो सोशल मीडियावरचा फ्लायर? त्याच्यामध्ये अदानीचा एक खूप मोठा फोटो आहे आणि फ्लायर स्वरूपाची ती बातमी आहे आणि वरती लिहिलंय ब्रेकिंग न्यूज आणि खालती त्या अदानीच्या फोटोच्या खालती बातमी आहे, Adani is in the process of taking over Hindenburg. काय कल्पना आहे पहा की ज्याच्यावरती हिंडेनबर्गनं किंवा एखाद्या विदेशी संस्थेनं टीकात्मक, आरोपात्मक असा अहवाल केला, पण त्या समूहाची आज इतकी ताकद आहे भारतीय असूनही, फर्स्ट जनरेशन एंटरप्रिनियर असूनही, की तो ती हिंडेनबर्ग ही कंपनीच आता ताब्यात घेऊ शकतो. आर्थिक निकषांवरती विचार करायचा झाला तर ही शक्यता जरा सुद्धा नाकारता येत नाही. हाही एक भारतीय उद्योग म्हणून टर्न अराउंड आहे की नाही? म्हणजे पूर्वीची जी परिस्थिती होती, कोणीही उठावं, कधीही यावं आणि आपल्या टपलीत मारून जावं, असा काळ आता राहिला नाही. हे तर गणित नक्की की नाही? याच्यावरनं राजकीय मतभेद कितीही असले तरी ही एक परिस्थिती आहे, हे तर सर्वमान्य व्हायला हरकत नाही की नाही? आणि ही परिस्थिती कशी असते याचा विचार करावासा मला वाटण्याचं कारण म्हणजे अशा एका टर्न अराउंडचे आपली सगळ्यांची पिढी ही सर्वसाक्षी आहे. मला अजून आठवतं की 1991 साली, तेव्हा मी मुंबई शेअर बाजारात नोकरीला होतो, त्यावेळेला नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा उदय झालेला नव्हता. मुंबई शेअर बाजार म्हणजे BSE आणि 16-17 ठिकाणी असणारी रिजनल स्टॉक एक्सचेंज याच्या जोरावरती भारतीय शेअर बाजार चालायचा. त्याच्या स्थानामध्ये आता फरक पडला ही गोष्ट वेगळी. काळाच्या ओघामध्ये रिजनल स्टॉक एक्सचेंजेस विलीन झाली, नामशेष झाली. आता ती त्यातली अनेक जण तर अस्तित्वामध्येही नाहीत. म्हणजे लोकमान्य टिळक म्हणायचे तशातली परिस्थिती आहे. त्यावेळेला त्यांनी गिरणी कामगारांना गिरणी मालकांना सांगितलं होतं की जर तुम्ही वेळच्या वेळी तुमच्या तंत्रज्ञानाकडे, तुमच्या यंत्रसामुग्रीकडे, तुमच्या कलाकौशल्याच्या अद्ययावततेकडे लक्ष दिलं नाही तर त्या संपूर्ण गिरणीपेक्षा गिरणी ज्या जमिनीवर उभी आहे त्या जमिनीची किंमत जास्त होईल. तसं आज या रिजनल स्टॉक एक्सचेंजेसचं झालंय. हाही एक टर्न अराउंड आहे.
पण त्याचा हा मुद्दा आजचा हा नाहीये. त्यावेळेला जेव्हा आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती, त्यावेळेला आपण अनेक देशांमध्ये, विशेषतः नरसिंहरावांचं सरकार सत्तारूढ झाल्यानंतर, डॉक्टर मनमोहन सिंग आपले अर्थमंत्री झाल्यानंतर, केंद्र सरकार, मुंबई शेअर बाजार अशा एकत्रित येऊन आपण अनेक देशांपुढे प्रेझेंटेशन्स करत होतो आणि आपण सांगत होतो की त्या विदेशी संस्थांनी, त्या इतर देशांनी आपल्या देशामध्ये गुंतवणूक करावी. आणि त्यावेळेला सगळेजण अत्यंत एक सोयीस्कर भूमिका किंवा पवित्रा घेत होते. ते तोंडानं नाही तर म्हणत नव्हते, कारण भारतासारख्या मोठ्या देशाकडे दुर्लक्ष करणं परवडणारं नाही याची चुणूक किंवा जाणीव त्यांनाही होती. पण त्यांना पैसे तर गुंतवायचे नव्हते, कारण त्यांना आपल्या देशाविषयीची एक अस्तित्वाविषयीची शंका होती. आणि विशेषतः बेगर्स have no choice या न्यायानं आपण मागत होतो आणि मग ते आपण त्यांच्या घरी गेल्यामुळे ते आपल्यावर उपकार केल्यासारखे आपल्या गप्पा ऐकत होते. पण शेवटी चर्चेच्या शेवटी असं सांगायचे की अहो, आम्ही जरूर तुमच्याकडे पैसे गुंतवले असते, पण तुमच्या देशातल्या शेअर बाजाराची जी व्यवस्था आहे ती अत्यंत बिकट आहे. त्यावेळेला आपल्याकडे फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग होतं. त्यावेळेला आपल्याकडे 15 दिवसाचं ट्रेडिंग सायकल, त्याच्यानंतरचं 15 दिवसाचं सेटलमेंट सायकल होतं. आणि मग त्यामुळे हे विदेशी वैयक्तिक किंवा संस्थात्मक गुंतवणूकदार, आपल्या मराठीत सांगायचं म्हणजे फॉरेन इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स किंवा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, 90च्या दशकाच्या सुरुवातीला सांगायचे की अहो, तुमच्या देशात पैसे गुंतवले असते हो, पण आज शेअर खरेदी केले तर 30-31 दिवसांनी मिळतात, आज शेअर विकले तर 31-32 दिवसांनी पैसे मिळतात, इतका वेळ कोण थांबणार? 1991ची ही स्थिती आणि आज 2024 मध्ये बोलत असताना भारत हा जगातला एकमेव देश आहे की जो कोणत्याही परिस्थितीत T+0 कडे जातोय. त्यावेळेला आपल्याला धुतकारून लावणारे देश आज आपल्या पाया पडतायत, ते सांगताय कृपा करून T+1 किंवा T+0 कडे जायची घाई करू नका, कारण त्या वेगाने आम्ही पैसे किंवा शेअर ट्रान्सफर करू शकत नाही. कल्पना करा, आज आपल्या देशातल्या बँका 24 तास चालतात, निदान ऑनलाईन व्यवहार करता येतात, तर ते त्यांच्याही करता येतात. आज शेअर्स पहिल्यासारखे फिजिकल शेअर सर्टिफिकेटच्या फॉर्ममध्ये राहिलेले नाहीत, ते डिमॅटमध्ये आहेत. त्यामुळे कॉम्प्युटरच्या एका क्लिकवरती ते शेअर जगातल्या कुठच्याही कोपऱ्यातून जगातल्या दुसऱ्या कुठच्याही कोपऱ्यामध्ये जाऊ शकतात. तरीही त्याच देशातले विदेशी वित्त संस्था आज असं सांगतात की हे करू नका. हा एक टर्न अराउंड आहे की नाही? भारतीय स्वातंत्र्याची 75-77 वर्ष साजरी करत असताना ही जी एक संरचनात्मक सुधारणा नव्हे तर विक्रम आपण केलाय, याचा विचार केला पाहिजे. शेअर बाजार किंवा गुंतवणूक क्षेत्राचा विषयच निघाला म्हणून आज आपण एक दुसराही मुद्दा इथं जरूर घ्यावासा वाटतो की 2008 साली जागतिक मंदी आली, 2020 साली करोना आला, अधेमध्ये इतर अनेक जागतिक पातळीवरती आर्थिक धक्के बसत गेले, पण गेल्या 35 वर्षामध्ये भारत हा आपला एकमेव देश अख्ख्या जगामध्ये असा आहे की ज्यानं कधीही एकाही दिवसानं ट्रेडिंग सायकल सुधारलं, बदललं नाही किंवा पुढे ढकललं नाही किंवा सेटलमेंट सायकल पुढे ढकललं नाही.
मग हा एक टर्न अराउंड आहे की नाही? म्हणजे ज्याच्या सेटलमेंट सिस्टम बद्दल प्रश्नचिन्ह उभी केली होती, ज्याच्या ट्रेडिंग सिस्टम बद्दल प्रश्नचिन्ह उभी केली होती, त्यांचा हा विचार करावा लागेल. विशेषतः ज्या वेळेला कम्प्युटर बेस्ड स्क्रीन ट्रेडिंगचा आपण विचार करतो त्यावेळेला तर खरं सांगायचं म्हणजे आपण सर्व भारतीयांनी ताठ मानेनं आणि अभिमानानं आपल्याला आणि इतरांनाही सांगण्याची वेळ आहे की आजही अनेक जगातल्या अनेक प्रगत देशातल्या अनेक प्रगत शेअर बाजारामध्ये त्यांच्या त्यांच्या शेअर बाजारात ज्याची सगळ्यात जास्त उलाढाल होते अशा निवडक शेअर्सचं ट्रेडिंग हे फ्लोअर बेस्ड पद्धतीनं ट्रेडिंग रिंगमध्ये समोरासमोर येऊन केलं जातं. कारण या वेगानं त्या स्क्रिप्टमधले ट्रेड त्यांची सिस्टम सांभाळू शकेल की नाही अशी त्यांना भीती वाटते. आणि त्याच्या विरुद्ध आपल्या देशामध्ये गेल्या कित्येक वर्षात फ्लोअर बेस्ड ट्रेडिंगमध्ये एकही गोष्ट झालेली नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे की नाही? मग याला टर्न अराउंड म्हणायचं की नाही? एक साधं गणित सांगतो, याचं गणित काय आहे किंवा याचं मागचं लॉजिक काय आहे. याचा अर्थ तुम्ही आणि मी एक देश म्हणून, तुम्ही आणि मी एक व्यवस्था म्हणून, तुम्ही आणि मी एक यंत्रणा म्हणून किती वेगळेपणाने, किती मोकळेपणाने विचार केला याचं हे गणित आहे. आणि तशाही अर्थी एक आहे टर्न अराउंडचं गणित आहे. मी पुराणातली वांगी पुराणात किंवा पुराणातले सोन्याचे धूर पुराणातच सोडायला तयार आहे. खरोखरच पुष्पक होतं की नाही, ते उडालं की नाही अशी चर्चा जरूर करीन मी संस्कृती म्हणून. पण मधल्या काही काळात जी काही परकीय राजवट आपल्याकडे आली, मग आधी 150 वर्षांची ब्रिटिशांची राजवट असेल, त्याच्या आधीची मुसलमानांची असेल, त्याच्या आधीची शक, हूण, कुशाण यांची असेल, पण एकंदरीतच आपल्या शिक्षण व्यवस्थेवर, आपल्या संस्कार व्यवस्थेवर, आपल्या समाज व्यवस्थेवरती हल्ले झाले आणि त्यातनं आपली ज्ञानाची परंपरा मागे पडली. मग ती आचार्य परंपरा असू दे किंवा गुरु परंपरा असू दे, यातनं आपण बाहेर आलो. आणि मेकॉले सारखा मनुष्य अत्यंत उद्धटपणाने आपल्याविषयी असं म्हणत गेला की त्यांच्या संपूर्ण पब्लिक स्कूलच्या एका दप्तरामध्ये असलेलं ज्ञान हे आपल्या वेदपुराणांपेक्षा जास्त मोठं आणि जास्त सखोल आहे. पण आज ब्रिटनची अर्थव्यवस्था कुठच्या पातळीवरती आहे आणि भारताची अर्थव्यवस्था कुठच्या पातळीवरती आहे याचा आर्थिकदृष्ट्या जितका विचार केला पाहिजे तितकाच एखाद्या गोष्टीकडे आपण किती मोकळेपणाने बघतो म्हणूनही विचार केला पाहिजे. म्हणून टर्न अराउंडमध्ये हा मुद्दा आहे. केवळ माझ्या संस्कृतीचे गोडवे गायचे अशातला भाग नाही. विंदा करंदीकर म्हणतात तसं इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा करा पदस्थल त्याचे आणि त्यावर चढून भविष्य वाचा असंही नाही. किंवा अरुणा ढेरे म्हणतात तसं गे क्षणात बाजूस होती स्पर्शता तळातून नाती ओंजळीत धरता मूल्ये भुरुभुरु गळू नये माती असंही नाही. पण आपण स्वतंत्र विचार करतो याचं हे गणित आहे का याचा जरूर विचार करावा लागतो. याचं कारण असं आहे, याचं बोलकं चित्र फार सुंदर एका व्यंगचित्राच्या रूपानं काही वर्षांपूर्वी हिंदू आणि बिझनेस लाईन मध्ये आलं होतं.
त्याला पार्श्वभूमी अशी होती की ते व्यंगचित्र हिंदू आणि बिझनेस लाईनमध्ये ज्या दिवशी प्रसिद्ध झालं, एकाच दिवशी दोन्हीकडे प्रसिद्ध झालं, त्याच्या 2-3 दिवस आधी किंवा आठवडाभर आधी अमेरिकेतल्या ट्विन टॉवरवरती दहशतवादी हल्ला झाला होता. ही पार्श्वभूमी डोळ्यासमोर ठेवून त्या व्यंगचित्रामध्ये असं दाखवलं होतं की दोन शेजार शेजारच्या एका एस्कलेटरवरती एक अमेरिकन माणूस आणि एक भारतीय वंशाचा पण तिथे काम करणारा माणूस असे वरती जात आहेत. आणि त्यावेळेला तो अमेरिकी माणूस एस्कलेटर वर जात असताना भारतीय माणसाला असं म्हणतो की अरे परवा माझी खूप पंचायत झाली. भारतीय माणूस म्हणला काय झाला? तो म्हणला अरे ते एस्कलेटर बंद पडलं त्या हल्ल्यानंतर आणि मी 2 तास तिथेच उभा राहिलो. तो भारतीय माणूस आश्चर्याने चमकून त्याच्याकडे बघतो आणि तो असं विचारतो की तू का उभा राहिलास, तो एस्कलेटर कोसळून पडला होता का? हे तर माझ्या वाचनात कुठं आलं नाही. तो म्हणला नाही रे, एस्कलेटर तसाच होता पण लाईट किंवा इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद झाला, त्यामुळे तो एस्कलेटरही बंद झाला. तो भारतीय माणूस आणखीन आश्चर्यचकित होऊन त्याला विचारतो, अरे एस्कलेटर इलेक्ट्रिसिटीमुळे चालत नसला तरी त्याच्या पायऱ्या तशाच होत्या, तू 2 तास तसाच का उभा राहिलास? एक तर पायऱ्या उतरून खाली तरी यायचंच, नाही तर पुढच्या पायऱ्या चढून वर तरी जायचंस. तर त्यावेळेला तो अमेरिकी माणूस भारतीय माणसाला असं म्हणला, अरे हे माझ्या लक्षातच नाही आलं. भारतीय माणूस त्याला म्हणला की अरे हे तुझ्या लक्षात का नाही आलं? तर तो म्हणला my mind is not programmed like that. कल्पना करा, अशी परिस्थिती जर आपल्यावर येऊ द्यायची नसेल तर किती वेगळ्या प्रकारच्या टर्न अराउंडचा विचार करायला लागेल. अगदी अलीकडच्या काळामध्ये भावशेखरमध्ये आपण तंत्रज्ञान आणि भाषा किंवा शब्दप्रयोगाची चर्चा केली होती, त्यामुळे त्या टर्न अराउंडकडे मी आत्ता जात नाही. परंतु केवळ असे आर्थिक बाबतीतलेच टर्न अराउंड होत आहेत अशातला भाग नाही. आपण त्या अमृतकालमध्ये म्हटलं तसं पूर्वी म्हणलं जायचं बोलून पैसे मिळतात का, खेळून पैसे मिळतात का, याचीही गणितं आपण पाहिले. आपण आपल्या देशातल्या वेगवेगळ्या शैक्षणिक धोरणांचं यशही पाहिलं. ज्या संरक्षणासाठी, ज्या तेलासाठी आपण आयातीवरती अवलंबून होतो त्याच्यामध्ये बदलती परिस्थिती पाहिली. आज एकंदरीतच संगणकीय सेवा आणि मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनमध्ये आपलं वाढती मक्तेदारी याचंही टर्न अराउंड आपण पाहिलं. पण हे टर्न अराउंड केवळ आर्थिक किंवा भौतिक परिस्थितीबद्दलच सीमित किंवा मर्यादित आहे का, याचा विचार करावा लागेल. काही ठिकाणी याच्याहून जास्त वेगानं, जास्त प्रभावानं आणि जास्त सर्वंकष असं टर्न अराउंड आलं तर ते हवंय की नाही याचाही विचार करावा लागेल. या नात्या स्वरूपाची असमानता, विषमता, मग ती आर्थिक असेल, ती सामाजिक असेल, ती लैंगिक असेल, ती भावनिक असेल, ती भाषिक असेल, हे जेव्हा कुठेतरी डोकं वर काढतं त्यावेळेला याचा विचार करावा लागतो आणि ते टर्न अराउंड आपण अपेक्षेमध्ये आहोत का याचा विचार करावा लागतो. मग अशा टर्न अराउंडचा विचार करत असताना एखाद्या इरावती कर्व्यांसारख्या ज्ञानशिखेची, दुर्गाबाई भागवतांसारख्या ज्ञानशिखेची, इंदिराबाईंसारख्या भावशिखेची आपल्याला आठवण असते का याचाही विचार करावा लागतो. करोनानंतरच्या काळामध्ये जेव्हा असं लक्षात आलं की एक वेगळाच टर्न अराउंड आपण अनुभवला.
माणसं पुन्हा एकदा तंत्रज्ञानाचा आधार तर घेतच होती, पण मूळ पुस्तकांकडे परत जात होती. अनेक पुस्तक विक्रेत्यांचं म्हणणं असं आहे की करोनानंतरच्या काळामध्ये लगेचच धार्मिक पुस्तकांचा खप सगळ्यात जास्त वाढला. आज करोना हा भूतकाळात जमा झाला असला तरी अजूनही त्याच वेगाने धार्मिक पुस्तकांचा विकास होतोय, विक्री होते. हा एका वेगळ्या अर्थी सकारात्मक किंवा नकारात्मक जशी तुमची वृत्ती असेल असा टर्न अराउंड आहे का? मुळात माणूस वाचनाकडे हळूहळू परत वळतोय. मी पुस्तकप्रेमी समूह म्हणून एका समूहाचा सभासद आहे. त्याच्यामध्ये 500 पेक्षा जास्त सभासद आहेत. हे 500 सभासद वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत असतात. गेले सलग 1500-1600 दिवस दररोज सकाळी एका पुस्तकाचा परिचय केला जातो. तो साधारणपणे सकाळी 7च्या आत पोस्ट केला जातो. दुपारी 4 पर्यंत तो पुस्तक, त्या पुस्तकाचा विषय, त्या पुस्तकाचा लेखक, त्या लेखकाची इतर पुस्तकं याच्या पुरेशीच चर्चा होते. अनेक माणसं हिरिरीनं त्याच्यावरचे आपले अभिप्राय, प्रतिक्रिया नोंदवतात. सगळं गुडीगुडी नसतं. आणि दुपारी 4 नंतर साहित्य विषयक पण अराजकीय अशा अनेक विषयांवरती चर्चा होते. म्हणजे समाज माध्यमांवरती टीकात्मक स्वरूप करत असताना अशी सकारात्मक पावलंही उचलली जातात. हाही टर्न अराउंड असतो का? पिढीजात वृत्तीने असेल किंवा स्वतःच्या हौशीनी असेल, आपल्या घरी पुस्तक असण्याच्या पिढ्या आजही शिल्लक आहेत. अगदी माझ्याही घरी काही हजार पुस्तकांचा संग्रह आहे. ती पुस्तकांचा संग्रह आपण वाचून झाल्यानंतर कशा पद्धतीनं उपयोगात आणतो हे महत्वाचं असतं. आमचा प्रकाश पिटकरांसारखे माझे मित्र आहेत की ज्यांच्या घरी पुस्तकांचा संग्रह आहे, ते एका मोठ्या सोसायटीमध्ये राहतात. त्यांनी त्या सोसायटीच्या ग्रुपवरती एक पोस्ट लिहिली. त्यांनी सांगितलं, माझ्या घरी अमुक अमुक इतकी इतकी पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये कथा संग्रह आहेत, कविता संग्रह आहेत, लेखसंग्रह आहेत, इंग्लिश आहेत, हिंदी आहेत, मराठी आहेत. आठवड्यातनं एक दिवस एक तास त्यांच्या घरी सोसायटीतलं कुणीही येऊ शकतं, तिथे बसून पुस्तक वाचू शकतं आणि त्याच्याच बरोबरीने पाहिजे तर घरी घेऊन जाऊ शकतं. पुढच्या वेळेला मात्र त्यांनी सक्तीनं ते परत द्यावं लागतं आणि मगच दुसरं पुस्तक मिळतं. अशा पद्धतीनं माणसं गोळा करण्याची संक्रमणवादी वृत्ती चांगल्या अर्थानं जी पूर्वी आपल्याकडे वाडा संस्कृतीमध्ये होती, मधल्या काळात चाळ संस्कृतीमध्ये ती वाडा संस्कृतीमध्ये होती, चाळ संस्कृतीमध्ये होती, पण सोसायटी संस्कृतीमध्ये लोप पावत होती, ती आता पुन्हा एकदा त्या स्पर्शासाठी, ती संवेदनेसाठी, सहवेदनेसाठी जागृत होते. हाही एक चांगल्या अर्थी भावनिक टर्न अराउंड असतो का? यातनं अमृत जन्माला येतं. शेवटी टर्नअराउंड हा जेव्हा व्यक्तीमध्ये व्हायला लागतो तेव्हा तो समाजामध्ये दिसतो आणि मग तो राष्ट्रामध्ये दिसतो. आपलं श्रीम माटे जसं त्यांच्या एका पुस्तकात म्हणायचंय की देश म्हणजे देशातली माणसं.
हे गणित आहे का? हे का महत्वाचं असतं की हा जर भावनिक कोशंट, ज्याला आपण इमोशनल कोशंट किंवा EQ असं म्हणतो, तो जेव्हा सक्षम असतो तेव्हाच बुद्ध्यांक म्हणजे इंटेलिजन्स कोशंट हा सक्षम असतो. तो सक्षम असतो म्हणून भारतीयाच्या त्या मगाच्या मी कार्टूनमध्ये लक्षात आलं की अरे इस्कलेटरच्या पायऱ्या होत्या, तो इलेक्ट्रिसिटीमुळे बंद पडला तर तू पायऱ्या का चढून गेला नाहीस? हे सुचण्यासाठी हे असे emotional turn around, intelligent turn around महत्वाचे असतात. अशा वेळेला मला आयन रँडचं एक वाक्य राहून राहून आठवतं, याची का आवश्यकता असते हे वेगळ्या पद्धतीनं ती तिच्या काळाला डोळ्यासमोर ठेवून लिहिते. ॲटलास श्रग्डमध्ये आयन रँड एका ठिकाणी असं म्हणले की माझ्या आई वडिलांची पिढी ही एकमेकांकडे बघून रस्त्याने जाताना हसायची, माझीही पिढी हे रस्त्याने जाता येताना एकमेकांकडे पाहून हसायची, माझ्या नंतरची ही पिढी एकमेकांकडे रस्त्यानं जाता येताना समोर आले तर बघून हसतात. फक्त या तिन्ही वेळच्या भावना वेगळ्या असतात. माझ्या आई वडिलांची पिढी रस्त्यात जाता येताना परिचितांकडे बघून स्मितहास्य करायची, त्यात अगत्य होतं. माझी पिढी रस्त्यानं येताना एकमेकांकडे पाहून, परिचितांकडे पाहून हास्य करायची, स्मितहास्य करायची, त्याच्यामध्ये आर्जव होतं. आजची माझी पुढची पिढी रस्त्यानी जाता येताना एकमेकांकडे पाहून जेव्हा स्मितहास्य करते त्यात अगतिकता असते. मग अगत्य, आर्जव आणि अगतिकता यातल्या प्रत्येक पायरीवरचं टर्न अराउंड सकारात्मक असेल तर वाढवायचं, नकारात्मक असेल तर कमी करायचं. या सगळ्या प्रक्रिया आत्ता आपल्या देशाच्या समाजाच्या वातावरणामध्ये आणि अभिसरणामध्ये होत आहेत का, असा एक सहज मनामध्ये विचार आला आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय टर्न अराउंड. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.